नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. कुंभ राशीसाठी या ऑक्टोबर महिन्याचं rashi bhavishya. राशी भविष्यानुसार कुंभ राशीसाठी हा ऑक्टोबर महिना खास आहे. हा महिना काही लोकांसाठी चांगले तर काहींसाठी वाईट परिणाम आणू शकतो. या महिन्यात तुमचे ग्रह तुमच्यासाठी अनुकूल आहेत की नाही, या महिन्यात तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संधी मिळू शकतात. कुंभ राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर महिना व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध आणि प्रेमासाठी किती खास असणार आहे. कुंभ राशीचे ऑक्टोबर महिन्याचे rashi bhavishya जाणून घ्या. जाणून घ्या या महिन्यात कुंभ राशीचे करिअर कशी राहील. या महिन्यात तुमच्या करिअरमध्ये अनपेक्षित बदल होतील. प्रगतीच्या अनेक संधी मिळतील. व्यावसायिक दृष्टिकोन घेऊन तुम्ही तुमच्या कार्याची सुरुवात करू शकता. काही गोष्टी करण्यासाठी तुम्हाला जास्त मेहनत घेण्याची गरज आहे. सर्व कामं नाविन्यपूर्ण कल्पना आणि हुशारीने हाताळा. जाणून घ्या या महिन्यात कुंभ राशीची आर्थिक स्थिती कशी राहील. आर्थिक बाबतीत या महिन्यात तुम्ही पैशांच्या बाबतीत जास्त व्यावहारिक आणि चाणाक्ष असणं गरजेचं आहे. तसेच या महिन्यात तुम्हाला एखाद्या मोठ्या गोष्टीत पैसे गुंतवण्याची इच्छा होऊ शकते, पण काही काळासाठी तुमचा हा विचार बाजूला ठेवा. तसेच तुमच्या बचतीचा योग्य पद्धतीने वापर करायला शिका. घाईघाईत कोणतीही वस्तू खरेदी करणं टाळा. दीर्घकालीन आर्थिक उद्दिष्टांवर लक्ष केंद्रित करा. आर्थिक बाबतीत तज्ज्ञांचा सल्ला घेण्यास मागे पुढे पाहू नका. जाणून घ्या या महिन्यात कुंभ राशीची लव्ह लाईफ कशी राहील. या महिन्यात तुमची लव्ह लाईफ चांगली राहील. तुमच्या नात्यात तुमच्या पार्टनरबरोबर तुमचे अनेक वैचारिक मतभेद होतील, पण याचा जास्त विचार न करता तुमचा दिवस कसा चांगला जाईल याकडे तुम्ही लक्ष द्या. तसेच तुमच्या पार्टनरबरोबर बसून चांगला वेळ घालवा. एकमेकांच्या भावना शेअर करा. लव्ह लाईफमध्ये सुखद क्षण अविस्मरणीय बनवण्याचा प्रयत्न करा. जाणून घ्या या महिन्यात कुंभ राशीचे आरोग्य कसे राहील. या महिन्यात आरोग्याबाबत बोलायचं झालं तर या राशीच्या ज्या लोकांना हृदयाशी संबंधित काही आजार असतील तर त्यांनी जास्त काळजी घेण्याची गरज आहे. सुट्टीच्या दिवसांत जास्त काळजी घ्या. तणाव टाळण्यासाठी स्वतःला व्यस्त ठेवा.
तसेच सकाळच्या वेळेत योग आणि हलका व्यायाम करत राहा. तुमच्या शरीरासाठी तो फार चांगला आहे. बाहेरचे तेलकट पदार्थ खाऊ नका. तुमच्या आहारात प्रथिने आणि पोषणयुक्त पदार्थांचा समावेश करा. भरपूर पाणी प्या आणि शरीर हायड्रेट ठेवा. वरील सर्व बाबी श्री स्वामी समर्थ अक्कलकोट चॅनेल केवळ माहिती म्हणून प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून श्री स्वामी समर्थ अक्कलकोट चॅनेल कोणताही दावा करत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.